सांगाल आज अकलूजसह माळशिरस तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय.
आज इथं श्रीराम बंगल्यावरती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अकलूजचे शहराध्यक्ष महादेवजी कावळे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतायत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचा ओघ गेले अनेक दिवस वाढत आहे आणि राज्यामध्ये देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राम सातपुते यांच्या कामावरती विश्वास असल्यानं लोकांना अलीकडच्या काळामध्ये जो विकास होतोय किंवा भारतीय जनता पार्टी काम करते आणि राम सातपुते यांचं जे श्रीराम बंगला आहे तो स सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सदैव खुला असतो. जनता दरबार असू दे किंवा इतर कुठल्याही गोष्टी असू द्या, त्यावेळेला सामान्य माणसाला ज्या ठिकाणी न्याय मिळाला जातो त्या न्याय मिळाल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सर्वसामान्य कार्यकर्ते अकलूज असू दे किंवा माळशिरस तालुक्यातल्या कुठल्याही भागातले कार्यकर्ते, अनेक कार्यकर्ते आता आता प्रवेशाच्या वाटेवरती आहेत. त्यातला एक झलक म्हणजे आज अकलूज नगरपंचायतीच्या तोंडावरती माळशिरस अकलूजमधल्या कार्यकर्त्यांनी केलेला प्रवेश हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे ऊर्जा देणार आहे आणि नवीन कार्यकर्त्यांना सुद्धा वाटतंय की आता जे काय फीडबॅक किंवा सेटबॅक मिळत होता असं वाटत होतं त्यांना सुद्धा आजच्या प्रवेशांना निश्चितपणे पुढच्या काळामध्ये ऊर्जा मिळेल.
ओके, तुम्ही मोरोचीच्या कार्यक्रमाला होता, संगमच्या कार्यक्रमाला नव्हता, नेमकं काय समजायचं लोकांनी?
नाही, कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम जिथं असेल तिथं मी असतो, परंतु ज्यावेळेस मोरोचीला कार्यक्रम झाला आणि मोरोचीला कार्यक्रम झाल्यानंतर त्यावेळेला तिथं भारतीय जनता पार्टीचे सिम्बॉलखाली कार्यक्रम होता, ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला होता ते जयकुमार गोरेंना भेटून आले होते. त्यामुळं आमदार साहेब बी असतील किंवा इतर कार्यकर्ते असतील असं मला पण वाटत होतं, पण त्यावेळेस प्रत्यक्ष कार्यक्रमाला गेल्यानंतर राम सातपुते नव्हते आणि त्यामुळे त्या कार्यक्रमाला हजर राहिल्यानंतर पुढचा कार्यक्रम ज्यावेळेस संगमला झाला त्यावेळेला संगमच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी जरी संगमच्या कार्यक्रमाला जायचं होतं किंवा नव्हतं हा विषय कार्यकर्त्याच्या जीवावर असतो आणि संगमकडे आपला काय फार प्रभाव नाही. ज्या भागात आपण प्रभावशाली काम करतो, समजा नीरा देवधरच्या बावीस गावात आपण काम करतो, त्या लोकांना बाळासाहेब सरगर माहिती आहे. संगमला जाऊन तिथं माझं काय नाही बी आणि तिथं जाण्याचा काय मला म्हणजे त्यात इंटरेस्ट वाटला नाही, त्यामुळे मी खऱ्या अर्थानं कार्यक्रमाला गेलो नाही.
ओके, संजू भाऊ तुम्ही काय सांगाल संगमच्या कार्यक्रमाच्या आणि मोरोचीच्या कार्यक्रमाचं तुम्हाला काय दिसून आलं, वेगळं काय असं दिसून आलं?
माळशिरस तालुक्यामध्ये माजी आमदार राम सातपुते साहेब यांचं काम आहे, त्यामुळं मी त्या संगमच्या कार्यावर काही बोलणार नाही, परंतु जे काम आहे त्यामुळं तालुक्यातली एवढी लोकं यांना भेटायला येतात किंवा प्रवेश करतात, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली येणारी आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती होणार आहे.
ओके, नेते, तुम्ही काय सांगाल? काय दोन्ही कार्यक्रमाला दिसला नाही तुम्ही, कुठं आहे नेमकं तुम्ही?
मी अखंड भाजपमध्ये आहे, अखंड.
अखंड आहे.
आणि पहिल्यापासून चाळीस वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं काम करतोय.
बर,
अशी माणसं किती आली आणि किती गेली,
काय तुमच्या सोबत असणारे काय लोक काय भावांवर टीका टिप्पणी करतात, कसं पाहताय त्या गोष्टीकडे?
त्यांची सवयच पहिल्यापासून तशी आहे. आज इथं आणि उद्या तिथं, दहा वर्षाला पाच वर्षाला पक्ष बदलणारी ही माणसं आहे ती.
त्यांना असं आज इथं उद्या तिथं.
आणि ह्यांना ती त्याच्याशिवाय करमत नाही.
बर,
जिथं चांगलं आहे तिथं कधीच राहिली नाही. हे असंच चांगल्याला वाईट म्हणायचं, वाईटाला चांगलं म्हणायचं, हे अशी नेहमीची त्यांची परंपरा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर लय लक्ष न देता, कुठलाही कार्यकर्ता त्याच्यावर लक्ष न देता अगदी अखंडपणे भारतीय जनता पार्टीचं काम करेल. या तालुक्यामध्ये पंचायत समिती भारतीय जनता पार्टीची येईल, ह्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. अजून दोन चार गट सुपाऱ्या घेऊन जरी राहिलं, तिसरा आघाडी केली सुपाऱ्या घेऊन, तरी त्याला काय फरक पडत नाही. भारतीय जनता पार्टीची सत्ता या माळशिरस तालुका पंचायत समितीवर येणार, यात कुठलीही शंका नाही.
ओके, धन्यवाद.
साहिल फोटो घे.
बाहेर आलो ये की.
हम्म.
मागाचे साहिल.
पोरांनो अशी इकडे ये ना.
पाठीमागे या, पाठीमागे या.
व्हिडिओ घेतो.
पाठीमागे या ना थोडं, पाठीमागे या.
मार छोटाले मुलं मागे थांबा, छोटाले मुलं मागे थांबा, मोठाले या.
पाठीमागे.
समभाव इकडून, समभाव इकडून.
इकडे बघ, इकडे.
इकडे बाय बाय.
एक मिनिट, इकडे इकडे.
एक मिनिट समोर.
आले का बाकीचे?
तुम्हाला
घेतलं किती?
आता सगळे इकडे असे अलीकडे एक झेंडा दे रे इकडं.
मागे या.
पाठीमागे.
साहिल.
भारत माता की.
भारतीय जनता पार्टीचा.
सगळ्या पोरांनी असं आहे ना इकडं मागचे.
वाईट घेऊ,
श्रीकांत इकडे.
चला, वाईट घेऊ आता.
हे फोटो झाले की सांगा एक.
सागर सागर पाठी थांबा थांबा, फोटो.
दोन मिनिटं रेलवाली फोटो काढू द्या आधी. काढला फोटो.
सागर, सागर, सागर.
समोर समोर सगळे.
झाला फोटो, एक मिनिट.
ये साहिल.
झालं.
माझं नाव किसन नागनाथ शिंदे आहे. मी राहणार महादेवनगर अकलूजचा आहे आहे भारतीय जनता पार्टीचं काम, अं, भाऊंचं काम असेल, जयकुमार गोरे भाऊंचं काम असेल आणि दादांचं काम, हे सगळे कामाचे हे बघून आम्ही भारतीय जनता पार्टीकडे आता आकर्षित झालेलो आहे आणि आम्ही एक निष्ठेने काम करेल शंभर टक्के, त्यात काही हे नाही, बदल होणार.
बदल होणार नाही. तुमचं नाव सांगा की तुमचं तुमचं नाव सांगा फक्त.
नाही सगळे आम्ही आहेत त्यासोबत.
नाही नाही, आव तुमचं नाव सांगा.
नाव सांगा. सांगा की भाऊ देखत
माझं नाव आदेश गोसावी
आदेश गोस्वामी.
आणि मी पहिल्यापासून भाजपमध्येच आहे. फक्त आज भाऊकडे आलो, भाऊला माहिती व्हावं की आपली माणसं आहेत आणि महादेव.
पावडे जायचं.
भारतीय जनता पार्टीचा.
तर आज
भारतीय जनता पार्टीचा. रामभाऊ तुम आगे बढ़ो.
आज खरं भारतीय जनता पार्टीमध्ये तुमच्या कार्यावर माळशिरस तालुक्यामध्ये भाजप वाढतंय आणि एकीकडे टीका होते, काय करताय खरं साहेब?
त्याच्याकडे लक्ष द्यायला आम्ही तसल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, परंतु आज माळशिरस तालुक्यातल्या सगळ्या भागातून तरुणाईचा ओघ हा भारतीय जनता पार्टीकडे. याचं कारण की या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम जे अतिशय तळागाळामध्ये घेऊन जाण्यासाठी इथले असणारे आमचे सगळे नेते मंडळी काम करतायत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत काम करतोय. येत्या काळामध्ये अजून आज या ठिकाणी अकलूजमधील मोठी तरुणाई भाजपमध्ये आलेली आहे आणि अजून खूप कार्यकर्ते या ठिकाणी भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना घेणारच. परंतु अजून तालुक्यामध्ये बरेच जण मोठे नेते मंडळी आमच्या संपर्कात आहेत. लवकरच एक मोठा धमाका माळशिरस तालुक्यामध्ये होईल आणि एक चांगले नेते त्या ठिकाणी मोहिते पाटील गटातून भाजपमध्ये येतील. मुळात अकलूजमधल्या तरुणाईला माहिती आहे या ठिकाणी तिथली असणारी प्रस्थापित व्यवस्था यांनी कशा पद्धतीने लोकांचं शोषण केलेलं आहे. जवळजवळ अठ्ठेचाळीस टक्के मतं अकलूजमधून भारतीय जनता पार्टीला विधानसभेला पडले. त्यामुळे येत्या काळामध्ये या ठिकाणी असे अनेक कृष्णा, अनेक अर्जुन, अनेक सामान्य जनतेतले कार्यकर्ते असे सगळेजण त्या ठिकाणी या तालुक्यातले युवा कार्यकर्ते भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे अशा सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी भाजपाचं काम तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये वाढवणार आहेत. आज अकलूज शहरातला महादेवनगरमधला एक युवा कार्यकर्ता या ठिकाणी कृष्णा भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला आहे. मी त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि अकलूजमधल्या कार्यकर्त्याला, सामान्य जनतेला विश्वास देतो की एक अकलूजमध्ये या ठिकाणी जे गुंडागर्दीचं राजकारण, या ठिकाणी पोलिसांना हाताला धरून कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल करणं, लोकांच्या जमिनी लुबाडणं, हे जे अन्याय तिथल्या जनतेवरती केलेले आहेत, याचं उत्तर म्हणून अकलूजची तरुणाई आज भाजपासोबत येते आणि भविष्यात अधिक आक्रमकपणे या ठिकाणी तिथल्या जनतेला सोबत घेऊन त्यांच्या असणाऱ्या विकृत प्रस्थापिताच्या विरोध प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात भारतीय जनता पार्टी संघर्ष करेल आणि तिथल्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कार्यरत राहू. अनेक कार्यकर्ते अकलूजमधले येण्यास इच्छुक आहेत. भविष्यामध्ये अजून बरेच नेते मंडळी या असणाऱ्या आमच्या विकासाच्या प्रवाहामध्ये येणार आहेत. मी सगळ्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आज अकलूजच्या कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो.
हम्म.
भारतीय जनता पार्टीचा रामभाऊ हम आगे बढ़ो.
त्यांना येऊ द्या.
राव साहेब.
बाळासाहेब इकडे या तुम्ही.
थोडं पाठीमागे जवळ.
भाजपचं काम करा. हे सचिन फोटो घेतलाय ना, याचे डिटेल दे रे संजू व्यवस्थित.
हो, घेतला घेतला.
हो, देतो देतो.
वस्ताद तुमच्या तालमीत एक जण मध्ये ऑपरेशन केलं आपण वस्ताद.